Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात आठवड्याचा प्रत्येक दिवस हा देवाला समर्पित आहे. मंगळवार हा भगवान हनुमानांना समर्पित आहे. त्यात सध्या श्रावण महिना सुरू असून श्रावण महिन्यातील मंगळवारला विशेष महत्त्व आहे. हनुमानाला महादेवांचे रूप मानले जाते. श्रावण महिन्यात भगवान शंकरासह बजरंगबलीची विधिवत पूजाही केली जाते. श्रावण महिन्यातील मंगळवारी बजरंगबलीची पूजा केल्याने प्रभू श्रीरामचंद्र प्रसन्न होतात. हनुमानांना बजरंगबली, संकटमोचक, पवनपुत्र hanuman या नावाने ओळखलं जातं आणि मंगळवारी हनुमानाची विधिवत पूजा आणि काही उपाय केल्याने आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण संकट आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला एक विड्याचं पान इथे अर्पण करायचं. हे विड्याचं पान अर्पण केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बजरंगबलीची कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्याला मंगळवारी व्रत हे करायचं आहे. व्रत केल्याने बजरंगबली आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात. त्याचबरोबर या दिवशी आपण पूजा करतील तेव्हा आपल्याला एकशे आठ वेळा ओम हनुमंते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. असं केल्यामुळे प्रत्येक भक्ताचं रक्षण हे स्वतः बजरंगबली करतात. जर आपल्या आयुष्यामध्ये कर्ज झालं असेल आणि त्या कर्जापासून आपल्याला मुक्ती हवी असेल तर मंगळवारी आपल्याला ऋणमोचक अंगारिकी स्तोत्राचं पठण हे करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये जर कायम संकट, समस्या ह्या येतच असतील तर तुम्हाला मंगळवारी सुंदरकांडचं पठण हे करायचं आहे. तर ह्या छोटे छोटे उपाय, ह्या छोट्या छोट्या सेवा ज्या आहेत त्या आपल्याला दिवसभरामध्ये कधीही करायच्या आहेत. त्याचबरोबर मंगळवारच्या दिवशी आपल्याला आवर्जून आपल्या कुलदेवीची सुद्धा पूजा आणि सेवाही करायची आहे. कुंकुमार्चनची सेवा करायला अजिबात विसरायचं नाही आहे. कुंकुमार्चन कसं करायचं त्याचा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलमध्ये आहे, नाही पाहिला असेल तर आवर्जून पहा. आता हा उपाय आपल्याला का करायचा, तर आपल्या आयुष्यामध्ये जर वारंवार संकट येत असतील, समस्या येत असतील, आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, वारंवार आपल्या आयुष्यामध्ये संकटही येतच आहे, संकटं थांबायचं नावच घेत नसेल, तर आजच्या दिवशी म्हणजे श्रावण महिन्यातल्या प्रत्येक मंगळवारी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात.
तर ह्या उपायाकरता आपल्याला एक विड्याचं पान हे लागणार आहे. जे विड्याचं पान आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे, ते व्यवस्थित असलं पाहिजे, अखंड असलं पाहिजे, कुठेही तुटलेलं फाटलेलं किंवा खराब झालेलं नसावं. हिंदू धर्मात वापरल्या जाणाऱ्या पूजा सामग्रीचा मुख्य उद्देश देवांचा आशीर्वाद प्राप्त करणं आहे, ज्यामध्ये विड्याचं पान खूप प्रभावी आहे. वास्तुशास्त्रात विड्याच्या पानाशी संबंधित असे अनेक उपाय सांगण्यात आले आहेत, जे केल्याने माणसाच्या जीवनातील पैशाची कमतरता दूर होते. त्यात हनुमानाला विड्याचं पान अतिशय प्रिय आहे. असे म्हटलं जातं की मंगळवारी किंवा शनिवारी हनुमानांना विड्याचं पान अर्पण केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर आपल्याला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. त्या विड्याच्या पानावर आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे. त्यावर आपल्याला यथाशक्तीप्रमाणे दक्षिणाही ठेवायची आहे. तुम्ही अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकशे एक रुपये तुमच्या यथाशक्तीप्रमाणे कितीही दक्षिणाही ठेवू शकतात. दक्षिणा ठेवल्यानंतर आपल्याला ह्या पानाचा विडा हा तयार करून घ्यायचा आहे. जसं खायचा विडा असतो त्याच रीतीने आपल्याला ह्याचा विडा हा तयार करून घ्यायचा आहे आणि त्याला लाल जो कलावाचा धागा असतो, ज्याला मोली धागा म्हणतात, त्याने आपल्याला त्या विड्याच्या पानाला बांधून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जायचं आहे आपल्या जवळ असणाऱ्या बजरंगबलीच्या मंदिरामध्ये. आता हा उपाय जो आहे तुम्ही एक तर सकाळी करू शकतात किंवा एक तर संध्याकाळी करू शकतात. आता मंदिरामध्ये जाताना तुम्ही बजरंगबलींना प्रिय असणाऱ्या वस्तूसुद्धा घेऊन जाऊ शकता. जसं की बजरंगबलींना रुईच्या पानाची माळा अतिशय प्रिय, ती बनवून घेऊन जा. तुम्ही नारळ घेऊन जाऊ शकतात, तुम्ही एक दिवा घेऊन जाऊ शकता. दिव्यामध्ये तुम्हाला लाल कलाव्याचीच दा दोरी जी आहे ती टाकायची आणि त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं. अशा रीतीने तुम्ही दिवा घेऊन जाऊ शकतात, मिठाई घेऊन जाऊ शकतात. तर ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला मंदिरामध्ये जाताना घेऊन जायच्या आहेत. त्याचबरोबर शेंदूरसुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे, कारण बजरंगबलींना शेंदूर अतिशय प्रिय आहे. तर आपल्याला सर्वप्रथम मंदिरामध्ये गेल्यावर बजरंगबलीच्या चरणावर नारळ अर्पण करून घ्यायचं आहे, शेंदूर अर्पण करून घ्यायचं आहे, फुलं घेऊन गेले असेल तर फुलं अर्पण घे करून घ्यायची आहेत, रुईच्या पानाची माळ घेऊन गेले असेल तर ती घालून घ्यायची आणि त्यानंतर हे जे विड्याचं पान आपण घेऊन गेलेत ते आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला बजरंगबलीच्या चरणावर अर्पण करायचं आहे. आता इच्छा तुमची जी पण असेल, धन प्राप्तीची असेल, घराबद्दल असेल, मुलांबद्दल असेल, पतीबद्दल असेल, नोकरी, व्यवसाय, कोणतीही तुमची इच्छा असेल ती तुम्हाला मनोभावे बजरंगबलींना बोलायची आणि तिथेच बसून, मंदिरामध्येच बसून तुम्हाला तीन वेळा hanuman chalisa चं पठण करायचं आहे. hanuman chalisa चं पठण करून झाल्यानंतर आपल्याला रामस्तुती करायची. जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा सुद्धा तुम्हाला निरंतर जप हा करायचा आहे, कारण तुमच्या मुखातनं रामाचं नाम जरी निघालं तरी बजरंगबली तुमच्यावर प्रसन्न होतात, कारण बजरंगबली हे रामभक्त आहेत. तर अशा रीतीने आपल्याला हा पूजा आणि ही सेवा जी आहे ती करायची आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरी यायचं आहे.
घरी आल्यानंतर आपल्याला देवघरामध्ये जाऊन बसायचं आहे आणि आपल्याला एक वेळा पुन्हा hanuman chalisa चं पठण करायचं आणि बजरंगबलीचं स्मरण करून पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही साक्षात बजरंगबली पूर्ण करतात. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य हे बजरंगबली दूर करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.